Good morning. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग गाईस. तर गाईज, मी आता नाश्ता करत आहे. नाश्त्यामध्ये आहे सातारलेला भात आणि ताई गेली आहे आंघोळीला आणि आम्हाला जायचं ऑफिसला. सो मी रेडी झालो आहे, ताई व्हायची आहे. ताई आंघोळ झाल्यानंतर रेडी होणार आणि नाश्ता करणार आणि आम्ही जाणार आहे आता ऑफिसला. मी तिला ड्रॉप करणार, मग मी तिथून माझ्या ऑफिसला जाणार. मी नाश्ता करून घेतो गाईस. बाय. जस्ट गाईस, मी ऑफिसला आलो आहे. ताईला ड्रॉप केला आहे. आता मी पण जातो ऑफिसला, ऑफिस करतो. आता वाजले आहे, 9:30चा टाईम होता, 10 वाजले आहे. मी तुम्हाला ब्रेकमध्ये भेटतो गाईस. मला इथं पहिलेच एक अर्धा घंटा लेट झाला, तर मी जातो ऑफिसला. ताईला ड्रॉप केला आहे. मी तुम्हाला लंच ब्रेकमध्ये भेटतो गाईस. लंच ब्रेक झाला आहे, आम्ही आलो आहे कॅन्टीनमध्ये. अभिजित, खूप दिवसानंतर भेटला बोललो. ते कामातच आहे ना, त्यामुळे. बघतो आता टिफिनमध्ये काय आहे. तर जेवणामध्ये चपाती, आलू वांग्याची भाजी आहे. काय बोलतो तू? काय आणलायस? मटकी. जस्ट जेवण वगैरे झालं आहे माझं. मी आता बसलो आहे. थोड्या वेळामध्ये जातो मी आता ऑफिसला. मी आता तुम्हाला भेटतो 6:30 वाजता गाईस. 6:30 वाजले आहे, माझं ऑफिस झालं आहे. ताईचं पण थोड्या वेळामध्ये ऑफिस सुटणार आहे. तिचं 7 वाजता सुटणार आहे, बट मी आता पार्किंगला आलो आहे. पार्किंगमध्ये स्कूटी लावली आहे ना, सो मी स्कूटी घेतो आणि ऑफिसच्या बाहेर जातो आहे ताईच्या ऑफिसकडं. आणि 7 वाजता ताईचं ऑफिस सुटणार आणि तिला घेऊन घरी जाणार. तर गाईस, मी स्कूटी घेऊन घेतो.
जस्ट घरी आलो आहे आम्ही 7:30, लवकर आलो आहे. सॅटर्डे, ट्रॅफिक होती, बट नॉर्मल ट्रॅफिक होती. तर फ्रेश होतो, त्यानंतर भेटतो मी. तर गाईज, फ्रेश वगैरे झालो आहे मी. तर ताई स्वयंपाक बनवणार आहे, बट तिला वेळ आहे बोलली स्वयंपाकला. तरी बघा काहीतरी करत आहे, तुम्हाला दाखवतो. वा, गोरसपाक. गोरसपाक खायचा हिला. हे आमच्या वर्धेचं फेमस बिस्किट आहे, गोरसपाक बिस्किट.
म्हणजे मला आहे हे.
माझा आहे, दे. तुला हवं? घे ना, एक बिस्किट घे ना.
देते.
भूक लागली आहे मला, तर जेवण बनायला टाईम आहे थोडं. तर मी चिवडा, गोरसपाक बिस्किट आणि लाडू घेतले आहे, तर खातो मी. चिवडा, लाडू खाल्लं मी. जास्त नाही खाल्लं, थोडंसंच खाल्लं, काऊन की जेवण करायचं आहे. ताई बोलली की तुला भूक लागली आहे तर थोडंसं खाऊन घे म्हणून, तर खाल्लं मी. ताई इथं मस्त अंग टाकून आहे. तिला बोललो की आता स्वयंपाक बनव, ती बोलली की थोड्या वेळामध्ये बनवतो म्हणून. दमली आहे ना ती, त्यामुळे. मी पण इथं निवांतपणे बसून आहे. तर थोड्या वेळामध्ये स्वयंपाक बनणार आणि आम्ही खाणार जेवण. आता बघतो किती वेळामध्ये बनणार जेवण, त्यानंतर जेवण करतो. गाईस, बेसन झालं आहे, बेसन भात. तर आता मस्त जेवण करतो आम्ही. झालं आहे आता आमचं जेवण. आता मस्त झोपतो. आजचा सॅटर्डेचा दिवस ना खरं कळेना की कसा गेला आमचा आजचा दिवस. सकाळी एक तर लेट पोचलो आम्ही, त्यानंतर ताई ऑफिसला गेली, मग मी पण ऑफिसला गेलो, सॉरी. जेवण केलं, त्यानंतर मग ऑफिस केलं, त्यानंतर मग 6:30ला ऑफिस सुटलं, मग ताईचं 7ला ऑफिस सुटलं, 7:30पर्यंत आम्ही घरी आलो. त्यानंतर काय आम्ही जेवण केलं, मग काही नाही. ताई तिकडं रील्स बघत आहे, मी इकडं बसून आहे. तर काहीच नाही गाईस, आजचा सॅटर्डेचा दिवस असा गेला आहे. तर गाईस, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा गाईस. तर गाईस, गुड नाईट, बाय.